पिंपोडकरांचा हरण्या आणि चित्तर सुद्धा किन्हई मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. हं, प्रशांत कांबळे पिंपोडे.
पिंपोडे. आज चित्तर आणि हरण्याला घेऊन आलाय, कसं काय नियोजन आहे मग?
हो. यो रोमन बरं आहे बबनदादांच्या.
रोमन सोबत आहे, बबन दादांच्या रोमन सोबत. हा, आणि चित्तर
हा ते त्यो वासराचा आहे आपला आज दुसरा पाय पायरा दुसरा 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 हाणणार आहे.
चालतंय. आता शुभेच्छा आमच्यातर्फे. पुणेकरांची टिटवी सुद्धा किन्हई मैदानात दाखल झाली. दादा नमस्कार, आज टिटवीला घेऊन आलाय, कसं काय नियोजन आहे?
बलमाय.
राजधानी एक्सप्रेस. चालतंय, आता शुभेच्छा आमच्यातर्फे. विनाश मतकर तांदुळवाडीकरांचा बंट्या आणि कार्तिक सुद्धा किन्हई मैदानामध्ये आलेला आहे.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
प्रदीप पुंडलिक जरे.
झरे. आज कुणाला घेऊन आलाय?
सोन्याला.
सोन्याला घेऊन आलाय. कसं काय नियोजन आहे सोन्याचं आज?
नियोजन आहे की इकडं भाड्यातल्या बैलावर.
भाड्यातल्या बैलासोबत आहे का?
हा, भाड्यात.
चालतंय, आता शुभेच्छा आमच्यातर्फे.
हा, धन्यवाद.
हिंद केसरी मानघर पारगावकरांचं वादळ सुद्धा किन्हई मैदानामध्ये दाखल झालेलं आहे मित्रांनो. आणि आज वादळचा पैरा हा मांगडेवाडीकरांच्या सोन्यासोबत आहे मित्रांनो. सोन्या आणि वादळ ही गाडी आज आपल्याला पळताना दिसणार आहे. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. विजय धनाजी सोळंकी, water colony.
Water colony. आज कुणाला घेऊन आलाय?
माऊलीला.
माऊलीला घेऊन आलाय. कसं काय नियोजन आहे आज माऊलीचं?
ते शेटने गेलेले.
शेटने गेलाय का? चालतंय, शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
नमस्कार, नाव सांगा की तुमचं.
अक्षय केंडे, लोणंद.
गाव लोणंद.
लोणंद.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज चिक्क्या घेऊन आलोय लोणंदकरांना.
चिक्याला का? कसं काय नियोजन आहे आज चिक्याचं?
आज अं, खर्शीचा बैल घातलेला आहे.
खर्शी जागा.
हा.
ठीक आहे, चालतंय, आता शुभेच्छा आमच्यातर्फे.
हा, धन्यवाद.
नमस्कार, नाव सांगा की तुमचं.
नमस्कार. शंभू पवार, बिचुकले.
शंभू पवार. गाव मी चुकले. कुणाला घेऊन आलाय आज?
सप्तहिंद केसरी बागड.
बागड. आज कसं काय नियोजन आहे बागडचं?
आहे नियोजन, बैल दिसेल लवकर.
बरं बरं, चालतंय. दूरकरांचा पिस्टन सुद्धा किन्हई मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. नमस्कार, नाव सांगा की तुमचं.
प्रशांत
आज कुणाला घेऊन आलाय?
कन्हैया.
कन्हैया. किती वाजता निघला होता?
आठ.
आठ वाजता. कसं काय नियोजन आहे कन्हैयाचं आज?
बरोडा.
गरुडा सोबत आहे का? चालतंय, शुभेच्छा आमच्यातर्फे. दादा नमस्कार, आज सोन्याला घेऊन आलाय का?
नमस्कार. हो, सोन्याला.
आज कसं काय नियोजन आहे सोन्याचं?
सोन्याचं नियोजन आहे वादळ.
वादळ सोबत आहे का? चालतंय, आता शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. बबलू नगरे.
आज कुणाला घेऊन आलाय?
गरुडा.
गरुडाला. आज नियोजन कुणासोबत आहे गरुडाचं?
कन्हैया.
कन्हैया सोबत आहे का?
हम्म.
चालतंय, आता शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
ने पुनावळाकरांचा शंभो आणि साई मैदानामध्ये दाखल झालेला आहे. बारक्या नमस्कार, नाव सांग की तुझं.
बोला. सुमित मोरे.
आज शंभो आणि साईला घेऊन आलाय, आज कसं काय नियोजन आहे?
हा. आता चांगलं अजून आहे आता काहीतरी.
बरं बरं, चालते. अक्षय शिवाजी मोरे गोडोलीकरांचा राजधानी एक्सप्रेस, सातारकरांचं हरिणसुद्धा किन्हई मैदानामध्ये दाखल झालेलं आहे मित्रांनो. आज बलमाचा पैरा हा सुपणेकरांच्या टिटवीसोबत आहे मित्रांनो.
द्वापूरकरांचा रायफल आणि महाबली सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. तर नाव सांगे तुमचं.
नमस्कार भाऊ. आदित्य मुरकुटे, उरवडे मुळशी.
अं, गाव उरवडे मुळशी. आज कोणाला घेऊन आलाय?
मुळशी तरच मशीन सुंदर आणि पुरंदर केसरी शेट्टी.
पुरंदर केसरी. आज दोघं एकत्र पडणार का?
हा, एकत्र बघा घरचे.
चालतंय, आता शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद भाऊ.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
आविष्कार मोळ.
अं, गाव?
जांभवाडे, पुणे कात्रज.
कात्रज, पुणे.
हम्म.
अं, नंदीचं नाव काय?
शेट्टी.
शेट्टी. आज पायरा कोणाबरोबर आहे आज?
घरचीच गाडी आहे, सुंदर आणि शेट्टी.
सुंदर आणि शेट्टी. शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
तर नाव सांगे तुमचं.
नमस्कार. प्रथमेश.
प्रथमेश, आज कुणा कुणाला घेऊन आलाय?
बादल आणि पहिलवान.
अं, कसं काय नियोजन आहे बादल पैलवानचं?
बादल लक्षाबर आहे.
कुठला लक्ष?
शारदा पाटील.
शारदा पाटील पुणे यांचं लक्ष आणि पैलवान पुष्पासोबत आहे का सातारा रोडकरांच्या?
पहिलवान पुष्पावर आहे.
चालतंय, शुभेच्छा आमच्यातर्फे. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांग की तुझं.
अं, जय मदने बेदा.
बिदाल. आज कुणाला घेऊन आलाय?
लक्षा.
लक्षा. कसं काय नियोजन आहे लक्षाचं आज?
ड्रायव्हरने केलंय नियोजन.
ड्रायव्हरनं का? चालतंय, शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांग की तुमचं.
नितीन फडतरे.
नितीन पडतरे. आज अं, कुणाला घेऊन आलाय?
रणवीर.
रणवीर. कसं काय नियोजन आहे रणवीरचं?
रणवीर अं, ती मुंबईवाल्यांचा एक बैल आहे.
मुंबईवाल्यांच्या सोबत का?
हो.
चालतंय, आता शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव आकाश संतोष आगोने, चाळीसगाव.
अं, चाळीसगाव. आज कुणा कुणाला घेऊन आलाय?
मुन्नाला आणि मथुर आणलाय.
मुन्नाभाई आणि मथुर.
हो.
आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन पहिलं मी लावलंय.
पहिल्यांदा लावलं का? चालतंय चालतंय, शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
नमस्कार.
नाव सांग की तुझं.
हर्षद गोळे.
हर्षद गोळे. गाव?
गोळेवाडी.
गोळेवाडी. आज कुणाला घेऊन आलाय?
चॉकलेट.
चॉकलेट, गोळेवाडी चॉकलेट. कसं काय नियोजन आहे पायऱ्याचं आज?
नियोजन वैभव शेठ.
वैभव शेट कुठला?
वैभव शेठ बैलाच मालक.
त्यांनी गेलंय का? बरं बरं, चालतंय. कराडकरांचा सोन्या सुद्धा किन्हई मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो.
फतेपूरचा.
अं, गाव कुठलं?
सोना गार्डन उर्वी देवाची.
सोनाई गार्डन उरी देवाची. आज कुणाला घेऊन आलाय?
चंदर.
चंद्रला घेऊन आलाय. कसं काय नियोजन आहे आज चंद्रचं?
नियोजन आमच्या सुट्टी मेकरने केलं.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा आमच्यातर्फे. दाबाव मास्तर रेठरे यांचा रुस्तम हिंद केसरी किताबाचा मानकरी महिब्या सुद्धा दाखल झालेला आहे मित्रांनो. आणि आज आपल्याला महिब्या हा पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांची रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत पाहताना दिसणार आहे. दा पाटील पुणे यांचा लक्ष सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो. रेडी वाईकरांचा लाडू सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो. पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा मैदानात दाखल झाला आहे.